मंडळी, दोन महिने झाले या राज्यात संतोष देशमुखांचा मारेकरी आंधळे पोलिसांना सापडत नाही. दोन महिने झाले सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई होत नाही. सोयाबीन उत्पादक शेतकरी पाच पाच दिवस रांगेत उभा आहे, त्याची खरेदीची तारीख संपली, अरे ती कोणीतरी वाढवून द्या असं तो म्हणतोय, पण कोणी त्याची दखल घेत नाही. सामान्य माणूस तुम्ही आम्ही आपल्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी व्यवस्थेचे उंबरे झिजवून मरतोय, घायकुतीला येतोय, पण व्यवस्थेच्या निबर कातडीवरची अवसाधी माशी हलत नाही. पण एका आमदार महोदयांचा पुत्र रुसतो काय? तो एका प्रायव्हेट विमानातून निघून जातो काय? मित्रांसोबत बँकॉकच्या ट्रिपवर निघतो, सोबत मित्र आठ दिवसापूर्वी दुबईहून आला, पुन्हा बँकॉकची ट्रिप कशासाठी म्हणून आमदार महोदय चिडतात. मुलाचं अपहरण झाल्याचं सांगतात, पोलिसांवर दबाव टाकतात, अपहरणाचा गुन्हाही दाखल होतो. माजी मंत्र्यांच्या मुलाच्या अपहरणाची ब्रेकिंग न्यूज सगळ्या चॅनलवर झळकत राहते, खळबळ माजते, मंत्री संत्री कामाला लागतात, यंत्रणा सगळी अंग झटकून कामाला लागते, शोधायला लागते. विमानाला हवेतून युटर्न घ्यायला भाग पाडलं जातं. मुलगा परत येतो, नंतर कळतं अपहरण वगैरे काही नव्हतं. पण तीन ते चार तास जो खेळ खेळला गेला, जो यंत्रणेचा पोरखेळ झाला, त्यातून काही गंभीर सवाल या महाराष्ट्राच्या समोर निर्माण झाले. जर ड्रायव्हरच विमानतळावर त्या पुत्राला सोडलं होतं तर मग अपहरण झालं कसं? अपहरणाची कथा नेमकी रचली कोणी? विमान परत बोलवण्यासाठी अपहरणाचा हा बनाव केला गेला का? विमान परत फिरवण्यासाठी खोटा गुन्हा दाखल केला गेला का? इच्छेविरोधात मुलगा गेला, त्याला परत बोलवण्याच्या अट्टहासासाठी सबंध यंत्रणा वेठीला धरली गेली का? घरगुती रुसव्या फुगव्यांसाठी हा पोरखेळ महाराष्ट्रासोबत खेळला गेला का? सवाल अनेक आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज महाराष्ट्राला हवी आहेत.